नमस्कार, तर आज आपण बघूया नाश्त्यासाठी अतिशय सोपा, पौष्टिक आणि झटपट होणारा प्रकार, ते म्हणजे मुगडाळीचे पराठे. तुम्ही हे पराठे प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता किंवा नाश्त्यासाठी बनवा, संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. आणि या पराठ्याची टेस्ट दुप्पट वाढण्यासाठी याच्यासोबत एक चटपटीत चाटवाली बटाट्याची चटणी बनवलेली आहे. चला तर मग बघूया अतिशय पौष्टिक आणि सोपा नाश्त्याचा प्रकार मुगडाळीचे पराठे कसे बनवायचे. तर त्याच्यासाठी इथे मी मेथीची भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती बारीक चिरून घ्यायची. मेथीच्या ऐवजी तुम्ही पालक घालू शकता किंवा मेथी आणि पालक दोन्हीही नसेल तर तुम्ही फक्त मूग डाळ वापरून हे पराठे बनवू शकता. तर मूग डाळ मी आधीच 4 ते 5 तास भिजत घातली होती. तर आता इथे मेथी बारीक चिरून झाली आहे आणि कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये आता आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याची पेस्ट घातली. हिरवी मिरची थोडी कमी तिखट आहे म्हणून थोडंसं लाल तिखट घातलं. लाल तिखटाने पराठ्यांना रंगही छान येतो. नंतर जिरा पावडर, हळद, चवीनुसार मीठ घातलं आणि आता याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मेथीची भाजी घालायची आहे. आता ही मूग डाळ 4 ते 5 तास छान भिजवून घेतलेली आहे. अर्धी वाटी मूग डाळ याच्यात घालायची आणि आता हे मिक्स करायचं हाताने. पाणी लगेचच घालायचं नाही कारण की मूग डाळ ओली आहे आणि मेथीची भाजीसुद्धा ओली आहे. त्याच्या ओलसरपणामध्ये पीठ सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे पीठ चपाती बनवण्यासाठी जी कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आणि हे पीठ आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेतलेलं आहे आणि इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता हे पीठ भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तोपर्यंत बनवूया चटपटीत बटाट्याची चटणी. तर त्याच्यासाठी चिंचेचा कोळ घेतलाय अर्धी वाटी, त्याच्यात गूळ घातला, जिरा पावडर, लाल तिखट, चाट मसाला, मीठ घातलं चवीनुसार आणि कोथिंबीर घातली. हे मिक्स करून घेतलं थोडं आणि त्याच्यात एक बटाटा उकडून साल काढून घेतला आणि तो खिसून घेतला खिसणीने, याच्यात मिक्स केलं. आता ही बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. शेवटी आपण याच्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. आता पीठ छान भिजले. पिठाचा एक गोळा घेऊन गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतला आणि तो लाटून घ्यायचा आहे. हा पराठा लाटतेवेळी खूप जास्त पातळ लाटायचा नाही, थोडासा जाडसर लाटायचा आहे.
आणि पराठा लाटून झालेला आहे आणि बघू शकता जी मूग डाळ घातली होती ती अगदी छान दिसतीये पराठ्यामध्ये. आणि या पद्धतीने हे जाडसर लाटायचं आहे थोडंसं. आणि गरम तव्यावरती हा पराठा मस्त दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचा आहे. तवा गरम झालाय, गरम तव्यावरती पराठा घातला आणि हा पराठा मी बटर लावून भाजणार आहे. तुम्ही घरचं लोणी, तूप किंवा तेल लावून सुद्धा हा पराठा भाजू शकता. घरचं लोणी असेल तर पराठ्याची टेस्ट अजून वाढेल. तर मस्त बटर लावून खरपूस दोन्ही साईडने हा पराठा भाजून घेणार आहे. बघू शकता इथे आपला पराठा छान खरपूस भाजून झालेला आहे आणि खूप मस्त झालाय पराठा. अशाच प्रकारे बाकीचे पराठे सुद्धा बनवून भाजून घेणार आहे आणि सगळे पराठे बनवून झालेले आहेत. इथे जी चटणी बनवली होती बटाट्याची त्याच्यात कांदा घातलेला आहे बारीक चिरून. शेवटी कांदा घातला तर कांद्याचा मस्त क्रंचीनेस चटणीमध्ये राहतो म्हणून शेवटी घातला. आणि इथे ही बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. तर आपली ही चटपटीत बटाट्याची चटणी आणि त्याच्यासोबत हे मूग डाळीचे पराठे तयार झालेले आहेत. खूप मस्त टेस्टी लागतात. नाश्त्यासाठी सोपा झटपट होणारा पौष्टिक प्रकार आहे हे मूग डाळीचे पराठे. तुम्ही एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, नक्की आवडतील तुम्हाला. आणि ही चटणीसुद्धा बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.